वेलची चोरल्याचा आरोप करत कामगाराला दिली अमानुषपणे क्रूरतेची वागणूक, 6 आरोपींना केले अटक. वेलची चोरणे पडले महागात, मालकाचे बूट चाटण्यास भाग पाडत दिली क्रूरतेची वागणूक. नवी मुंबईतील APMC मसाला मार्केटमध्ये स्वास्तिक ट्रेडिंग दुकानात काम करत असलेल्या राकेश पटेल या व्यक्तीला वेलची मसाले चोरल्याचा आरोप करत त्याला शूज चाटण्यास भाग पाडत त्याला मारहाण करत कपडे फाडून व्हिडिओ काढल्याची धक्कादायक घटना APMC मार्केटमध्ये घडली असून या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहेत. राकेश पटेल ही व्यक्ती 2 महिन्यांपासून मसाला मार्केटमध्ये कामावर येत होती. मात्र मालकाने वेलची चोरल्याचा आरोप करत त्याला कामगाराला क्रूरतेची वागणूक दिली असल्याची तक्रार APMC police ठाण्यात करण्यात आली आहे. यामध्ये कामगाराला मालकाने आणि त्याच्या इतर सहकार्याने मालकाचे शूज चाटण्यास भाग पाडले आणि त्याला जबर मारहाण करत कपडे फाडले आणि व्हिडिओ काढला असल्याचे फिर्यादीने सांगितले. त्यानंतर APMC police अधिक तपास करत असून मालक रौनक द्याळजीभाई भानुशाली आणि त्याच्या इतर साथीदारांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू असल्याचे APMC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी सांगितले.
मसाला मार्केट APMCचं आहे. त्या ठिकाणी एक स्वस्तिक ट्रेडर्स नावाचं एक दुकान आहे. त्या ठिकाणी त्याचे मालक हे रौनक भानुशाली हे एका नोकराला या APMC police Thane येथे घेऊन आले. त्यांनी अशी तक्रार दिली की तो जो नोकर आहे त्याचं नाव आहे राकेश पटेल, याला त्यांनी 2 महिन्यापूर्वी कामाला ठेवलं होतं आणि त्यांनी त्याच्या दुकानातून वेलची जी असते ते 23 किलो वेलची ही चोरी करून घेऊन गेलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध त्यांना तक्रार करायची आहे. त्यावेळेला त्या जो पटेल नावाचा नोकर आहे त्याची आम्ही तपासणी केली आणि त्याची चौकशी केली. त्यावेळेला त्याला खूप मारहाण केल्याचं दिसून आलं. त्यामुळे मग आम्ही त्याची अधिक चौकशी करता म्हणजे त्याचा जे मालक आहेत त्यांनी आणि त्याच्या दुकानामध्ये इतर जे नोकर काम करतात त्यांनी त्या ज्या पटेल आहे जो राकेश पटेल त्याला ह्या चोरीच्या संशयावरून खूप मारहाण केली. त्याला हाताबुक्क्यांनी, लाठीनी अशी त्याची मारहाण केली. त्याचा व्हिडिओ तयार केला आणि त्याला ती चोरीची कबुली दे आणि अशा पद्धतीने त्याची अतिशय त्याला गंभीर दुखापती केल्या असे निदर्शनास आलं. या प्रकरणामध्ये त्यावरून 2 गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. एक म्हणजे जे मालक आहेत ज्यांनी चोरीचं तक्रार दिली होती त्यांची तक्रार घेण्यात आली त्या नोकराविरुद्ध आणि त्याचप्रमाणे त्या ज्याला मारहाण केली गेली त्या नोकराची देखील तक्रार घेण्यात आली आणि त्याला गंभीर दुखापत असल्यामुळे त्याच्या हॉस्पिटलमध्ये त्याच्या दुखापतीबाबत म्हणजे तपासण्या करण्यात आल्या. त्यानंतर ज्या त्याच्या जखमा आहेत त्याबाबत शहानिशा करण्यात आली आणि त्या पद्धतीने म्हणजे कलम 326 आणि इतर जे त्याला तिथे बसवून ठेवलं होतं त्याबद्दल इतर सगळी कलमं लावून त्या पद्धतीने गुन्हा नोंद करण्यात आला आणि ह्याच्यामध्ये ते दुकानाचे मालक आणि ते इतर नोकर साथीदार ज्यांनी मारहाण केलेली आहे असे एकंदर 6 जणांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. त्यांना पोलीस कोठडी रिमांड दिनांक 30 मार्चपर्यंत देण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकडे या गुन्ह्याबाबत अधिक तपासणी सुरू आहे. या कारवाईकरता आमचे जे DCP zone 1 साहेब माननीय पंकज डहाणे साहेब व ACP Vashi साहेब श्री योगेश गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. तक्रारीमध्ये जो नोकर आहे त्यांनी त्याच्याबद्दल अशी तक्रार केलेली आहे, त्या बाबतीत आम्ही अधिक तपास करत आहोत.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.